हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आखाड महिना लागलाय आणि सगळेच पडलोय आजारी.
आणि आज आम्ही चाललोय
पहिला तनूचा नंबर लागला, त्याच्यानंतर अनुष्का दिदीचा आणि माझा न नाही आहे अगोदर तनूचा, नंतर यशचा, नंतर अनुष्काचा आणि माझा, आणि आता लास्टला लास्ट आज सुरेखाला पण चालवलं इंजेक्शन मारायला.
एक एकाचा नंबर. लास्ट मी आहे, शेवट मी करणार आहे.
आणि मी काल पण सुट्टी घेतली ऑफिसला आणि आज पण सुट्टी घेतली. तब्येत खूपच अशी वीक झालेली आहे, पण आता चाललोय बायकोला इकडे दवाखान्यामध्ये घेऊन. तर दादू बसला इथं आता खाली, दादूला पण थोडा ताप आलेला दिसतोय मला.
त्याला नाही आला, त्याला सर्दी झाली.
तर आता चला, आता निघतो आम्ही दवाखान्यामध्ये.
आलाय तो
तर आता चला निघाली मंडळी.
घेतोय तिथून बॅग.
तिकडला दरवाजा बंद केला का सुरेखा? तर आता चला यांना शाळेत सोडितून सुरेखाला आणतो इंजेक्शन मारून. आणि तनू गेली होती तिकडं कोणाच्या मामाच्या मुलीच्या बड्डेला ना, बड्डेला गेली ना आली जिलेबी खाऊन घसा जाम करून आली. परत दवाखान्यात न्यावं लागेल तनूला. वरचा डोर बंद केला का नाही?
तर आता माझ्या सासूबाई आणि सासरे नणंदबाई मिस्टरांना भेटायला आलेले आहेत. आम्ही सगळेच जण आजारी होतो. यश, अनु, तनू सगळेजण आजारी होतो. मी पण आजारी होते, पण आम्हाला जरा बरं वाटतंय. मिस्टरांना खूप जास्त ताप वगैरे येत होता आणि आठ दहा दिवस झाले ते ऑफिसला पण गेले नव्हते. त्यांना सलाईन चालू होतं, कारण त्यांच्या पेशी कमी झाल्या होत्या आणि ते ॲडमिट नाही झाले. त्यांनी जाऊन येऊन सलाईन घेतलं, म्हणजे सलाईन घ्या दवाखान्यात जाऊन सलाईन घ्यायचे आणि सलाईन संपल्यानंतर घरी यायचे. तर त्यांना बरेच आठ दहा दिवस झाले बरंच वाटत नव्हतं आणि मग माझ्या सासूबाई त्यांना कळालं की आजारी आहे, त्यामुळे सगळेजण घाईघाईमध्ये भेटायला आले. आणि आता थोडंसं बरं वाटतंय त्यांना. त्यांचं आज शेवटचं सलाईन होतं आणि भ सहा सात दिवस झाले ट्रीटमेंट चालू होती, पण पेशी वाढतच नव्हत्या, पेशी कमी कमीच होत चाललेल्या होत्या. पण आता जरा बरं आहे. आता डॉक्टरांनी सांगितलं आता थोड्याशा वाढल्या आहे. दोन तीन वेळा ब्लड टेस्ट केली, त्यामध्ये कमीच दाखवत होत्या. आजच्या ब्लड टेस्टमध्ये थोड्याशा वाढलेल्या दाखवत आहेत.
तुला नाही भेटत, ते द्यावं लागले असते
तर
हा ना, आम्हाला मी काही करार केलंय का द्यायचं नाही म्हणून ना?
तिला.
मी दहा हजारात शॉपिंग केली. मला ते द्यायचं,
नाही, तिला द्यायची होती ग केवढ्या शेळी होती. काय करते आता?
मला दिलं या माहिती होतच खर्च.
तुला देईन आता. तुमचे लग्न करायचे.
हा नाही गप्प बस.
तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा.
अभ्यास करा आणि शाळा शिका.
लग्न झालं का? लग्न लय भारी म्हणते, लग्न करायचं.
दोघींना एक एक शेळी दिली, दोघींना एक एक नथनी केली का काम झालं.
मग मुरली करा का?
आता मुरली नाही.
तनूच्या शिळीला असेल बकरू आता.
हा,
तिची शेळीला आहे का हो?
दोन दोन
जाऊ दे.
गाभण आहे तिची.
दोन पाच.
तिला कवा हे असं पुरत नाही. आता माझं वापरायचं नऊ दहा हजार ते असं करत नाही.
आता काय करावं बाबा, आता हे ताण
हा, मला माय पाहिलं मला सांगत बोकड्या बोकड्या मला सांगत तुझं नाही कधी झाले?
आता सुट्टी घ्यायची ना, आता एक महिना पंधरा दिवस मोकळं काय.
<laughs>
बकर वळू लागला का मग तुला एक बा.
त्याला मग एक कोकरू देऊन टाकायचं बारीक,
हा, एक कोकर देऊ त्याला.
आहे ना? कोण आहे तू?
पाजणं देऊन टाकायचं, पाजणं.
काय कोण? अगं नको गं, जाऊ दे. काय कोण?
नाही, तो जर महिनाभर वळू लागाय आनंद पावला त्याला एक बोकड्या द्यायचा आहे.
ते गेले तिथं एखाद्या कोकड्या.
हा हा आणि मग त्या बापान नाही तुला आणलं.
हो का?
मग तुला कोण ठेवलं रे भाऊ?
यांच्या बापाने ठेवलं होतं.
यांच्या बापाला दोघीला एक एक द्यायचंय. त्या लोकांच्या घरी जायचंय भाऊ, त्या दोघी जायचंय नवरा करून.
काय म्हणतो?
त्यांच्या काय बापाने तुला का म्हणतो दोघींच्या
यांच्या दोघींच्या बापाने ठेवलं का?
कोणत्या?
बाय म्हणते आमच्या दोघींच्या.
त्यांच्या आज्याने द्यायले तो बाई
बाय म्हणते बाय म्हणते त्या लोकांच्या घरी जायचे ना परत. आणि
दहा तिकडं आजी का नाही फार शेड बिड काय नाही.
नाही.
इकडं मस्तपैकी स्वयंपाक चाललेला आहे. स्वयंपाक झालाय आता रेडी.
झालाय रेडी, तुम्ही फक्त शांत.
काय काय बनवलं सांग बरं, दाखव.
शिरा भजे.
आजारी पेशंट व्हिडिओ काढायला आला.
इकडं भजी बनवलेले आहे. इकडं काय आहे?
रवा, मटकी, मटकी,
इथं काय आहे? इथं मटकी बनवलेली आहे.
इकडं रवा आणि त्याच्यात डाळ भात आहे, चपात्या.
इकडं रवा बनवलेला आहे. इकडं डाळ भात बनवले. इकडं चपाती झालेली आहे.
हा, कोंबडा भजी कोंबडा
आज आले, आज आई वडील आलेले आमचे भेटायला मला.
कोंबडा भजी म्हणतात.
आज मी आम्ही सर्व आजारी पडलो होतो म्हणून आलेले भेटायला.
तुम्हाला नाही बरं का भजी, पण तुम्हाला फक्त डाळ भात आहे.
नाही, मी नाही खाणार. तर अनु दिदी इकडे ताटं बिटं वाढायचं काम करे.
आज कसं वाटतंय मग जरा बरं वाटतंय
आज फक्त मस्त वाटतंय आज, ओके झाले आज.
आज? हा, मग मी भेटले ओके
हम्म मग आई वडील आल्यावर ओकेच वाटतं माणसाला, आहे का नाही?
ओके नाही हा,
मस्त स्वयंपाक झालाय आज.
झालं ना, अजून खाऊन बघावं लागेल.
बोलो भाऊला त्यांना, चाल पोरांना.
हा, बोलते ना त्यांना. झाले आता काय तर करायचे.
त्या माझाच्या इथं होत्या आकाने आणून दिल्या
आपल्याला आलं होतं ना.
आपल्या गेले.
आपल्या अशाच कलरच्या होत्या का?
हा
ते दुसऱ्या पिवळ्या कलरच्या नाही.
मम्मी
हा त्या जवळ लय भारी लागायला बरं का.
हा,
टमाटे काढायचे म्हणे, टमाटर काकड्या लावून सगळं पत्ता
सगळ्या काकड्यांचा पत्ता झाला. दोन्ही वावरातल्या गेल्या ना काकड्या आपल्या.
हा
नाही गं, नाही तिथे नाही लावलं.
काय
गेट साईड लावली म्हणजे एकच टाइम जेवायचा का?
इकडे चालू आहे वरडायचं काम.
काय भान झालेली
कशा शिव्या खाऊ राहिले मग सकाळी सकाळी? हा, बर, तू व्हिडिओ काढ, मी वाढवते
मग काय करते, डायटिंग करायला गेलो
काय
वेडा नाही तर
नंतर.
झालं?
काही करतो. एक टाइम जेवायला गेला आणि एकच टाइम खायची का?
ब्राईटनेस वाढव मग.
पंधरा दिवस नुसतं थोडं थोडं जेवलो होतो. एक एकच चपाती खाल्ली.
त्याच्यामुळे तुम्हाला बिस्किट त्याच्यामुळे तुम्हाला बिस्किट पुढे आणले.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुला मग ते हे झालं बरं का भाऊ.
मग मी सांगते काय,
आपला दिवस राहिला ना.
हा
मी काय म्हणायचे, जेवण करा आणि अंगात ताप लागतोय.
हा
हे काय म्हणायचे, नाही मला नाही येत ताप, मला नाही येत ताप.
असं नाही करायचं. थोडा ताप आला
मध्ये मध्ये तब्येत लय झाली, जयंती नव्हती आले का?
तो आपला ते मच्छर चावला असं कुठं
अशी तब्येत झाली का फार बटणं सुद्धा अशी टाईट व्हायची.
नाही नाही भाऊ,
तसं नाही पाणी पिशवी.
आठ दिवस आठ दिवस आहे ना, आठ दिवस ताप अंगात होता.
होऊ दे जाऊ दे, त्याला काय नाही होत.
मी रोज सांगायची,
जेवायचं ना आणि थोडा ताप आला ना लई हे नाही करायचं.
आओ बाई किती सांगायचे, नाही मला ताप नाही येत. आता आपल्याला कळत स्वतःला कळत होतं. गेलेच नाही दवाखान्यात.
अंगावर काढलं.
अंगावर नाही काढायचं बाबा, अंगावर लय अवघड दुखणं नाही. येडा आहे का काय तू? अंगावर कधीच नाही एवढं दुखणं काढायचं.
डॉक्टर म्हणला ताप आहे का हो? म्हणते हा ताप आहे.
अंगावर नाही कधी दुखणं काढायचं. थोडा ताप आला का लगेच आपलं डॉक्टरकडे जायचं.
मग किती टाइम झाला आता एवढंच आहे.
हा मग आता हे किती कुटाणा वाढला मग जेवायला.
जेवलो नाही.
मग फार तब्येत खराब केली तो असं नाही करायचं. हाताने दुखणं म्हणायचं.
एवढं कमी झालं का? फारच कमी होतं.
मग आणि ते.
बंद कर बाबा.
तर बाई आणि मामा रात्री मुक्कामाला थांबले होते. आज सकाळी सकाळी निघाले गावी जायला. सकाळची बस आहे, त्यामुळे मग ते सकाळी निघाले. आणि गावी पण शेतातले कामं चालू आहेत, त्यामुळे मग सा बाई म्हटल्या की आता नाही थांबत, पुढच्या वेळेस आले की दोन तीन दिवस थांबते. पण त्यांना कसं काळजी वाटली म्हणून ते घाईघाईमध्ये भेटायला आले एक दिवस. आणि जाताना सुद्धा सांगून चालले आहेत की काळजी घ्या, खात पीत जा, म्हणजे आजारी पडणार नाही. आईवडिलांची काळजी ते आईवडिलांचीच काळजी असते. आणि ते गावी चालले, पण त्यांचा अर्धा जीव इथंच लागून राहिला आहे. पण गावी पण जाणं गरजेचं आहे. गावी पण कामं असतात शेतातली, त्यामुळे जावंच लागतं. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, बाजरा वगैरे खुरपायचं काम चालू आहे, त्यामुळे ते गेले. आणि नणंदबाई पण दुपारी आल्या होत्या, एक दोन तास थांबल्या आणि त्यांना पण जावं लागलं. त्यांना पण मुक्कामी थांबवायचं होतं, पण त्या काही थांबल्या नाही, कारण घरी मुलं एकटेच असतात, त्यामुळे त्या गेल्या. तर आता इथे मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवत होते आणि जास्त तेलकट वगैरे खायचं नाही, त्यामुळे कमी तेलाचंच बनवते आता. आणि कोथिंबीर ते आळूच्या पानाच्या वड्या बनवते आणि भाजी डुबुक वड्यांची बनवते, म्हणजे काळी भाजी बनवायची आणि त्यामध्ये बेसन पीठ सोडायचं, त्याला डुबुक वड्या म्हणतात. तर सगळे आजारी असल्यामुळे मला व्हिडिओ काढायलाच वेळ भेटला नाही, त्यामुळे एवढे दिवस व्हिडिओ आले नाही. तर चला आता आपण व्हिडिओ येथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.